Maharashtra live न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या वतीनं शासकीय योजना जनजागृती, महिलांचं आरोग्य, पोषण व आर्थिक स्वावलंबनासाठी राज्य शासनाच्या वतीनं मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमध्ये प्रत्येक महिलेला मिळणार प्रत्येक महिन्याला दीड हजारांची मदत. या योजनेचा वसमत विधानसभेतील प्रत्येक महिलेला लाभ मिळावा यासाठी शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांच्या वतीनं जनजागृती करण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची जनजागृती करण्यासाठी शिवसेना तालुका प्रमुख राजूदादा चापके यांनी सहा गाड्या लावल्या. त्या गाड्यांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची पूर्ण माहितीचं बॅनर लावून लाऊडस्पीकरद्वारे या योजनेची जनजागृती करण्यात येत आहे. वसमत विधानसभेतील प्रत्येक महिलांना या योजनेबद्दल माहिती होऊन या योजनेचा लाभ मिळावा यासाठी राजूदादा चापके यांच्या वतीनं ही जनजागृती करण्यात येत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.